शिरोडा वेळागर समुद्रातील घटना. आज दोन पर्यटकांचे मृतदेह मिळाले. मृतांची एकूण संख्या पाच, दोन पर्यटक अद्यापही बेपत्ता. काल दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिरोडा वेळागर येथील समुद्रात सायंकाळी आठ पर्यटक बुडाल्याची घटना घडली होती. या पर्यटकातील चार जणांना समुद्रातून बाहेर काढण्यात आले होते. त्यातील तीन पर्यटक मयत असून एक पर्यटक महिला श्रीमती इसरा इम्रान कित्तूर, वय सतरा, राहणार लोंढा, बेळगाव हिला वाचविण्यात यश आलेले होते. तीन मयत पर्यटकांची माहिती पुढीलप्रमाणे. श्रीमती नहिदा फरीन इरफान कित्तूर, वय चौतीस, राहणार लोंढा, बेळगाव, मयत. श्री इबाद इरफान कित्तूर, वय तेरा, राहणार लोंढा, बेळगाव, मयत. श्रीमती नमीरा अफताब अख्तार, वय सोळा, राहणार अल्लावर, बेळगाव, मयत. बेपत्ता पर्यटकांची शोध घेण्यासाठी प्रशासनामार्फत राबविण्यात आलेल्या शोध मोहिमेत चार ऑक्टोबर रोजी पुढील दोन पर्यटकांचे मृतदेह शोध व बचाव पथकास मिळालेले आहेत. श्री इकवान इम्रान कित्तूर, वय पंधरा, राहणार लोंढा, बेळगाव. फरहान मोहम्मद मणियार, वय वीस, राहणार कुडाळ, सिंधुदुर्ग, मयत. उर्वरित बेपत्ता पर्यटकांची नावे पुढीलप्रमाणे. श्री इरफान मोहम्मद इसाक कित्तूर, वय छत्तीस, राहणार लोंढा, बेळगाव. जाकीर निसार मणियार, वय तेरा, राहणार कुडाळ, सिंधुदुर्ग. घटनास्थळी पोलीस, महसूल व ग्रामीण विकास विभागाची यंत्रणा उपस्थित असून प्रशासकीय यंत्रणा व स्थानिक शोध व बचाव पथकामार्फत बेपत्ता पर्यटकांचा शोध सुरू आहे. शोध व बचाव मोहिमेसाठी कोस्टगार्ड रत्नागिरी यांची मदत देखील घेण्यात येणार आहे. तरी कृपया नागरिकांनी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहनही प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. Number one Nirdhar News, Shiroda.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिझिल्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा P G M furniture mall, P fifty, M I D C, Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.